मागे मुंबईमध्ये जे आंदोलन झालं आणि मराठा समाज कुठेतरी आक्रमक झाला होता आणि म्हणून कुठेतरी ओबीसी संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि कुठेतरी एक असंतोष मोठ्या प्रमाणात निर्माण होत होता की आपल्या आरक्षणामध्ये कोणी गदा तर नाही आणणार. पुढाकार घेऊन माननीय डॉक्टर बबनराव तायवाडे सरांनी आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाने हे आंदोलन इथे पुकारलं, सरकारचं लक्ष वेधलं आणि कुठेतरी महाराष्ट्राला हे दाखवून दिलं की ओबीसी जागृत आहे. जो ओबीसी उद्या धरून त्यांच्या आरक्षणावर गदा आली तर ओबीसी आक्रमक होणार. आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा मी फार फार आभार मानतो की त्यांनी दोन्ही समाजांच्या मध्ये समन्वयाची भूमिका घेऊन दोन्ही समाजाला न्याय देण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. एकदा जोरदार सगळ्यांनी त्याच्यासाठी
बहुजन नायक माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा.
असो. आणि निश्चितच ज्या प्रकारे गोव्यामध्ये आपल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनात माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं की मी सदैव तुमच्या पाठीशी उभं राहणार, तुमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू, त्या सर्व मला असं वाटतं की त्यांनी त्यांचा शब्द ठेवला आणि आज माननीय अतुलजी सावळे साहेबांना इथे पाठवलं. एक फार मोठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या एक विजय आहे की सहा दिवसाच्या उपोषणात आपल्या बारा मागण्या पूर्ण झाल्या. चौदा आपल्या मागण्या होत्या, दोन याच्यात आहेत. आणि आजच आम्ही इथे यायच्या आधी या सगळ्या संदर्भात स्वतः साळवे साहेब, अतुल साळवे साहेब चीफ सेक्रेटरीसोबत बोलले, फायनान्स सेक्रेटरीसोबत बोलले, ओबीसी विभागाचे सचिव ते सोबतच घेऊन आले आणि ते सगळं पुढच्या मंगळवारी या सगळ्या बैठकीचा कोणत्या तारखेला जी आर निघणार हे आपल्याला ते सांगून देतील. मला वाटतं पुढच्या महिन्याभरात हे बारा जे जे विषय आपले क्लिअर होतील आणि शेवटचे दोन जे विषय आहेत दोन जे विषय आहेत ते माननीय फडणवीस साहेबांसोबत आपण मंगळवारी चर्चा करून काही ना काही त्याच्यातही निश्चितच मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करू. राज्य शासनाने यावेळेस फार एक चांगली सकारात्मक भूमिका घेतली. अतुल सावे साहेब ओबीसी मंत्री झाल्यापासून आपल्या अनेक जवळपास पंचवीस तीस जी आर त्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेलं आहे आणि आणखीनही हे सगळे हे बारा जी आर निघाल्यावर मला वाटतं सर्वात जास्त देशात जी आर ओबीसीसाठी जी आर काढलेला महाराष्ट्रात हा प्रथम राज्य राहणार आणि त्याचं सर्वात मोठं श्रेय माननीय फडणवीस साहेबांना, अतुल सावे साहेबांना आहे, पण तितकंच श्रेय डॉक्टर बबनराव तायवाडे सरांना सुद्धा आहे हे प्रामाणिकपणे सांगेल. आणि काली हा सगळा काली या संदर्भात तायवाडे सर आणि सगळे राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पदाधिकारी उपोषण करता सगळ्यांसोबत चर्चा झाली. आजही सगळ्या तुमच्या आपल्या मागण्या पूर्ण झाल्या. मला असं वाटतं आता आपण आपण हा उपोषण आपण थांबवलं पाहिजे, उपोषण आता सोडलं पाहिजे आणि स्वतः मंत्री महोदय आपलं उपोषण सोडायला आले तर मला असं वाटतं तायवाडे साहेब आता आपल्या सगळ्या मागण्याही पूर्ण झाल्या आणि पुढे काही झालं तर आपण तयारच आहे, तर म्हणून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एक सूचना महत्वाची आहे.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
काल सरकारने
ए, बोलू दे, बोलू दे, बोलू दे, बोलू दे, काय नाही, आपलेच आहे. अरे स- अरे पदाधिकारी, अरे पदाधिकारी, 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 काही नाही, नो प्रॉब्लेम.
काल सरकारने उपसमिती बनवली आहे या विषयामध्ये. महत्वाचा इश्यू कुणबी फॅक्टर आहे, पण त्या उपसमितीमध्ये एकही कुणबी सदस्य नाही. ही सूचना कृपया देवेंद्रजीपर्यंत पोहोचवा. चंद्रशेखरजी बावनकुळे अध्यक्ष आहेत त्या समितीचे.
त्या त्या समितीचे अध्यक्ष आपले ओबीसी नेता, आपल्या नागपूरचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे आणि ते कुणबीचे जवाई सुद्धा आहे.
सर सर मी ते नाही म्हणत सर, सर मी ते नाही सर मी ते म्हणत मी ते म्हणतच नाही, परंतु तुम्ही कारण की जरांगेचं जे आंदोलन होतं ते फक्त कुणबी केंद्रित होतं आणि कुणब्यांच्या नोंदीबद्दल होतं.
कशाला चिंता करता?
तर कृपया ही त्या कुणबी.
आणि आपण ज्या चौदा मागण्या घेऊन हा संघर्ष करत होतो त्यापैकी त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की मंगळवारी पुन्हा एकदा मुंबईला चर्चा करून ज्या बारा मागण्या आहेत त्याचे शासन निर्णय एक महिन्याच्या आत आपल्याला देण्याचं जे आश्वासन दिलेलं आहे, मला इथे उपस्थित सर्व मान्यवरांवरती विश्वास आहे, कारण आतापर्यंत त्या प्रवासात त्यांनी जेव्हा जेव्हा आम्हाला शब्द दिला तो पाळलेला आहे आणि वेळेच्या आत शासन निर्णय आमच्या हाती मिळालेला आहे. ज्या दोन मागण्या आपल्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून मंत्रिमंडळामध्ये आणल्या जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. आता उपसमिती सुद्धा झालेली आहे. त्या उपसमितीचे अध्यक्ष आपल्या नागपूरचे पालकमंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब आहेत, अतुल सावे साहेब त्याचे सदस्य आहेत. त्यामुळे तिथे सुद्धा त्या ताकदीने उपसमितीमध्ये तो मुद्दा येईल, त्याच्यानंतर मंत्रिमंडळात येईल आणि त्या सुद्धा मागण्या आपल्या पूर्ण होतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन आज त्यांनी आपलं शिष्टमंडळ या ठिकाणी पाठविलं आणि शिष्टमंडळाने आमच्या चौदा पैकी बारा मागण्या पूर्ण केल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आमचे या व्यतिरिक्त लातूर, वडीगोद्री, कल्याण, ठाणे, गोंदिया, भंडारा या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलकांना सुद्धा आम्ही आता आमचा मेसेज देऊन त्यांना सुद्धा हे आंदोलन आम्ही थांबवायला सांगू. आणि यापुढे भविष्यामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा ओबीसी वरती कुठल्याही प्रकारची गदा येईल, संकट येईल, तेव्हा एवढ्याच ताकदीने आपण उभे राहू आणि ओबीसी समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू या सर्व मान्यवरांच्या मदतीने, अशी मी या ठिकाणी.